नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय ढाबा स्टाईल चमचमीत झणझणीत अंडा मसाला. हा अंडा मसाला बनवायला इतका सोपा आहे ना, जरी तुम्ही हा पहिल्यांदाच बनवणार असाल ना तरी तुमचा अंडा मसाला अगदी ढाब्यासारखाच होणार. आणि विशेष म्हणजे हा अंडा मसाला बनवण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचं वाटण तयार करायला लागणार नाही आहे, त्यामुळे मिक्सरची अजिबात गरज नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा अंडा मसाला बनवण्यासाठी खूप सारी भांडी लागत नाहीत, त्यामुळे बॅचलर्सच्या दृष्टीनं अतिशय सोयीचा. चला तर पाहूया ढाबा स्टाईल झणझणीत चमचमीत अंडा मसाला. ढाबा स्टाईल अंडा मसाला करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला सहा अंडी घ्यायची आणि ही अंडी आपल्याला कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून शिजवून घ्यायची आहेत. परंतु अंडी शिजवून घेताना त्यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी तर घालायचंच आहे आणि अगदी पाव टीस्पून मीठसुद्धा घालायचं आहे. यामुळे मीठ अंड्यांमध्ये मुरतं आणि आपली भाजी एकदम चविष्ट होते. जोपर्यंत कुकरच्या दोन शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारी इतर तयारी करायला घेऊया. हे पहा, अंडा मसाला करण्यासाठी आपल्याला इथे चार छोट्या आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे अगदी बारीक चिरायचे. दोन मध्यम आकाराचे लालबुंद टोमॅटोसुद्धा अगदी कांद्यासारखेच शक्य होईल तेवढे बारीक चिरून घ्यायचे. मूठभर हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि अर्धी मूठ आपल्याला पुदिन्याची पानं घ्यायची आहेत. दोन टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट देखील घ्यायची आहे. ढाब्यामध्ये ही भाजी अशा प्रकारेच केली जाते, मिक्सरवर त्याचं बारीक वाटण वाटले जात नाही, म्हणून आपल्याला जितके शक्य असेल ना तितके हे कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. एवढी तयारी करेपर्यंत मोठ्या आचेवर कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यात. आता गॅस बंद करायचा आहे आणि कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे. आता आपल्याला अंडा मसाल्यासाठी काही मसाला पावडर लागणार आहेत, त्या कोणत्या चमच्याने घ्यायच्या ते पाहूया. हे पहा, इथे दोन आकाराचे चमचे आहेत, एक मोठा आणि एक छोटा. मोठ्या चमच्यानं आपण रोज पोहे किंवा उपमा खातो, त्याच्यापेक्षा छोटा चमचा आपल्याला वापरायचा आहे. छोट्या चमच्यानं दोन चमचे धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा रंगाची लाल मिरची पावडर म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा आपला घरचा मसाला, पाव चमचा हळद आणि अगदी चिमूटभर हिंग घ्यायचा आहे. हिंगामुळे पचनक्रिया सुलभ होते. माझ्याकडे छोटा चमचा आहे म्हणून मी छोट्या चमच्याचा वापर केला आहे, परंतु जर तुमच्याकडे अशा प्रकारे छोटा चमचा नसेल तर रेग्युलर पोहे खाण्याचा जो मी दाखवलेला चमचा आहे ना तो एक चमच्याऐवजी मग अर्धा चमचा घ्यायचा, इतकंच. आणि हा अंडा मसाला जर बॅचलर करणार असतील तर या सगळ्या मसाला पावडर आहेत ना त्या चिकनच्या दुकानामध्ये पाच रुपयांमध्ये अगदी सहज मिळतात. आलं लसणाची पेस्ट देखील मिळते, त्यामुळे मिक्सरची अजिबात आवश्यकता नाही आहे. आपली जवळपास सगळी तयारी झाली आहे. आता आपण प्रत्यक्ष अंडा मसाला तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला रेग्युलर आकाराच्या चमच्यानं सहा चमचे किंवा पाव वाटीला थोडंसं कमी इतकं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत म्हणजे लाल होईपर्यंत मध्यम आचेवर एकसारखा परतत राहायचा आहे. हे पहा, दहा मिनिट एकसारखं परतत राहिल्यानंतर कांद्यानं रंग बदलला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो आपल्याला मोठ्या आचेवर फक्त एक मिनिट परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा टोमॅटो परतताना तेलाला तुम्हाला थोडासा फेस आल्यासारखा दिसत असेल. हे बाकी दुसरं काही नाही आहे, मी आदल्या दिवशी वडे तळले होते ना, त्यातलंच थोडंसं तेल वापरले म्हणून हा फेस दिसतोय. टोमॅटो एक मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे आले लसणाची पेस्ट घालायची आणि ही पेस्टसुद्धा आपल्याला फक्त मिनिटभर परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे टोमॅटो आणि आले लसणाची पेस्ट मिनिटभर परतून घेतली ना तर त्यांचा कच्चा उग्रदर्प उडून जातो. मध्यम आचेवर एक मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मीठ व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला या कढईवर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची. अशा प्रकारे पाच मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढली ना तर टोमॅटो मऊ पडतो आणि शिजतो. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. सगळे जिन्नस पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करत करत थोडेसे मॅश करून घ्यायचे आणि हे पहा, थोडेसे चमच्याच्या साहाय्यानं मॅश करून झाल्यानंतर आपलं पावभाजीचं म्हणजे पटॅटोचं मॅशर असतं ना, त्यानं सुद्धा आपल्याला हे कांदा आणि टोमॅटो मॅश करून घ्यायचे. तसं तर आपण कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेले, त्यामध्ये पाणी घालून पाच मिनिटं झाकण ठेवून दरदरून वाफ देखील काढलेली आहे, त्यामुळे ते अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आपल्याला ते फक्त एकमेकांमध्ये मिक्स व्हावेत, एकजीव व्हावेत म्हणून मॅश करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मॅश झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला आपण घेतलेले सगळे पावडर मसाले घालायचे आहेत आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून फक्त मिनिटभर हलवून घ्यायचे आहेत. या पावडर मसाल्यांसाठी लागणारे जे सगळे जिन्नस आहेत ना, त्या आधी खमंग खरपूस भाजून घेतलेले असतात आणि नंतरच त्यांची पावडर केली जाते. त्यामुळे आत्ता आपल्याला खूप वेळ परतण्याची गरज नसते. सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा कसुरी मेथी अशा पद्धतीनं हातावर चुरगवून घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ढाबा, रेस्टॉरंट यामधील भाज्यांना जी वेगळी अशी छान चव असते ना, ती या कसुरी मेथीमुळेच. कसुरी मेथी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव वाटी घट्ट ताजं दही घालायचं आहे आणि लगेचच हे दही आपल्याला मध्यम आचेवर अगदी पटपट पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हळूहळू मिक्स करत राहाल ना तर दही फाटेल. दह्यामुळे भाजीला चव तर छान येतेच, टेक्स्चर छान येतं, दाटसरपणा येतो आणि भाजीला तेलही मस्त सुटतं. दही मिक्स होईपर्यंत सुरुवातीचा एक मिनिट मध्यम आचेवर आपल्याला हे दही हलवत राहायचं आहे आणि एकदा का दही व्यवस्थित मिक्स झालं की मंद आचेवर हे दही आपल्याला या वाटणामध्ये व्यवस्थित अगदी दोन तीन मिनटं तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं आहे. हे पहा, दोन तीन मिनिटांनंतर दही अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, वाटण गोळा देखील झालेलं आहे, तेल देखील सोडायला सुरुवात केली आणि रंग तर पहा किती सुरेख आला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स होऊन घ्यायचं आहे. पाणी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला दहा मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे झाकण ठेवून दहा मिनिटं दरदरून मंद आचेवर वाफ काढली ना तर आपल्या सगळ्या जिन्नसांचा गाळ होईल, ते एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स होतील, एकजीव होतील. सगळा कच्चा उग्रदर्प उडून जाऊन मसाल्याला रंगही छान येईल, तर्री छान येईल. तोपर्यंत एका बाजूला मी अंड्याची टरफलं काढून घेतली होती आणि आता टरफलं काढून घेतलेल्या अंड्यांना आपल्याला सुरीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं आडवे तीन तीन छेद द्यायचे. अशा प्रकारे अंड्यांना सर्व बाजूंनी आडवे छेद दिले ना तर आपला सगळा मसाला या अंड्यांमध्ये अगदी आतपर्यंत मुरतो आणि मग आपली भाजी आणखीच स्वादिष्ट बनते. सगळ्या अंड्यांना छेद दिल्यानंतर हे पहा, एक तवा आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचा. त्यामध्ये अगदी आपल्याला एक चमचा तेल घालायचं आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला आपण ज्या ज्या मसाला पावडर घेतल्या होत्या ना त्यातल्या सगळ्या चिमूट चिमूटभर मसाला पावडर घ्यायच्या, त्या व्यवस्थित मिक्स करायच्या. चिमूटभर कसुरी मेथी देखील घ्यायची आणि आता आपल्याला या सगळ्या पावडर या तेलामध्ये घालायच्यात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. यानंतर यामध्ये आपल्याला आपण चीर देऊन घेतलेली अंडी घालायची आहेत आणि अगदी मिनिटभर ही अंडी आपल्याला मध्यम आचेवर परतून घ्यायची आहेत. अशा प्रकारे मसाला घालून अंडी तेलावर परतून घेतली ना तर आपली भाजी आणखीन स्वादिष्ट होते. आपण आज तीन जणांसाठी हा अंडा मसाला करतोय. हा अंडा मसाला तीन जणांना पोळीबरोबर भाताबरोबर अगदी भरपूर होतो. आपली अंडी परतून झाली आहेत. तोपर्यंत दहा मिनटं झालेली आहेत. आता कढईवरचं झाकण काढूया. पाहताय ना वाफ किती दरदरून बसली आहे आणि तर्री पण किती मस्त आली आहे पहा, आणि रंग तर काही विचारूच नका. आता सगळा मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि आता आपण जी तेलावर अंडी परतून घेतली होती ना ती अगदी अलगदपणे यावर ठेवायची आहे. हे पहा, आपली सगळी अंडी मसाल्यावर ठेवून झालेली आहेत. आता थोडा थोडा मसाला आपल्याला या प्रत्येक अंड्यावर घालायचा आहे. आपण अंड्यांना सगळ्या बाजूनी छेद दिले त्यामुळे मसाला अगदी आतपर्यंत मुरेल. अंड्यांवर मसाला पसरवून झाल्यानंतर आता कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. एक मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. बारीक चिरलेली थोडीशी हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची, तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आणि आता यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण टोमॅटो परतताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच आता आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. आपण अंडा करी करत नाही आहोत तर अंडा मसाला करतोय. अंडा मसाला खूप पातळ नसतो, त्यामुळे एक वाटी पाणी अगदी पुरेसं आहे. आता पुन्हा एकदा कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर दोन मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. परंतु झाकण ठेवताना झाकणाला थोडीशी फट ठेवायची. अशा प्रकारे फट ठेवली ना तर आपल्या भाजीला तर्री छान येते. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताना तुम्ही आपल्या भाजीला किती मस्त तर्री आली येते. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे. आपला ढाबा स्टाईल अंडा मसाला तयार झाला. आता गॅस बंद करायचा आहे. सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि सर्व करायचा आहे. हा अंडा मसाला पोळी, भाकरी, नान, रोटी कशाबरोबरही छान लागतो, परंतु भाताबरोबर आणखीनच छान लागतो.
हा अंडा मसाला करताना तुम्ही तिखट मिठाचं तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. या अंडा मसाल्यासाठी विशेष फारशी भांडी लागत नाहीत, त्यामुळे आपण याला वन पॉट मील असं म्हणू शकतो आणि हे बॅचलर्ससाठी खूप उपयुक्त आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ढाबा स्टाईल चमचमीत अंडा मसाला एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.